तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये जी गुन्हेगारी वाढत चालली आहे तिला कंट्रोल करणे सध्या शक्य नाही असे आपल्याला दिसून येते. आता याच गुन्हेगारीचा आणखीन एक प्रकार समोर आला आहे, तो म्हणजे अ, काल दोन जानेवारीला अ, पुणे सोलापूर महामार्गावर थेऊर प्रस परिसरामध्ये जी प्लॉटिंग पडत आहे तिथे तेथील सिक्युरिटी गार्ड म्हणजे अक्षय चव्हाण आणि त्यांच्या पत्नी हे तेथेच राहत होत्या. तर दोन जानेवारीला रात्री सव्वा आठ वाजता काय होते, तीन जण आपल्या फॉर्च्युनर गाडीमधून प्लॉटिंग समोर उतरतात आणि तेथे लघुशंका करायला चालू करतात. तेवढ्यात अक्षय चव्हाण हा त्यांना हटकतो व य- त्यांच्यामध्ये वाचावाची होते. यांच्या वाचावाचीमध्ये त्या तीन जणांकडून गोळीबार होतो, तसेच दगडफेक होते, ज्यामध्ये शीतल चव्हाण या मोठ्या प्रमाणावर जखमी होतात. आता बातमी समोर येत आहे की थेऊरच्या एका रुग्णालयामध्ये अ, शीतल चव्हाण यांचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी त्या तिन्ही आरोपींना अटक केली आहे. त्या तिघांचे नाव अ, अजय मुंडे, अ, भानुदास शेलार व तसेच सतीश लोखंडे हे आहे. अ, न्यायालयाने यांना चार दिवसाची कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी यांच्याकडून पिस्तूल, काडतुसी व फॉर्च्युनर गाडी जप्त केली आहे. पण तुम्ही विचार करा, अ, जरी पोलिसांनी यांना अटक केला असेल, यांना सजा होईल अथवा नाही होईल, पण तुम्ही विचार करा, अ, आता त्या जे महिलेचा जे मृत्यू झाला आहे शीतल चव्हाण, त्या परत येणार आहेत का? त्यांना परत आणणे शक्य आहे का? काही जरी केले तरी शीतल चव्हाण यांचा जीव परत आणणे हे अशक्य आहे, ते शक्य गोष्ट नाही. म्हणून महाराष्ट्रातील युवकांना माझे हात जोडून एक नम्र विनंती आहे की भावांनो, तुम्ही गुन्हेगारीपासून जेवढे होईल तेवढे लांब राहा. जिभेवर साखर ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, तुमची जी वाणी आहे त्याच्यामध्ये नम्रता ठेवा. कारण प्रेमाने तुम्ही संपूर्ण जग जिंकू शकता, पण जर तुम्ही गुन्हेगारीचा रस्ता अवलंबला तर अ, तुमचा सुद्धा गेम एक ना एक दिवशी नक्की होणार, हे फिक्स असते. कारण गुन्हेगारीच्या मार्गावर जाऊन तुम्ही तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करून घेता, तुमच्या आईबापांचे स्वप्न सुद्धा तुम्ही उद्ध्वस्त करता. म्हणून अ, लवकरात लवकर अ, चांगल्या मार्गाचा मार्गाचा अवलंब करा. या गुन्हेगारीपासून होईल तेवढे दूर राहा. स्वतःसाठी, आपल्या आईवडिलांसाठी, देशासाठी एक चांगले आयुष्य जगा. धन्यवाद.